AMRAVATI-शहरातील बनावट जन्मदाखले प्रकरणाने एक नवा वाद निर्माण केला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांची भेट घेतली, ज्यावेळी त्यांनी चार हजार ऐंशी जन्मदाखल्यापैकी एक हजार खोटी असल्याचा आरोप केला आहे. सोमय्या यांनी दावा केला की पन्नास जन्मदाखले पूर्णपणे बोगस आहे, ज्यात जन्मतारीख संबंधित कागदपत्रे अपुरी आहे. साडेचार महिन्यापूर्वी जन्ममृत्यू प्रमाणपत्राबाबत तक्रार दिली होती, पण पोलीस याबाबत योग्य पद्धतीने तपास करत नाही असे सोमय्या यांनी स्पष्ट केले. या प्रकरणात महसूल प्रशासनाने सोमय्या यांच्या दौऱ्याला बहिष्कार टाकला आहे, ज्यामुळे या प्रकरणाची गंभीरता आणखी वाढली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी अद्याप या आरोपावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. हा घोटाळा अमरावतीमध्ये कानामागे वाऱ्यासारखा पसरत आहे आणि स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये आले, काय नेमकं अ, मागणी होती तुमची?
अमरावती येथील जन्म प्रमाणपत्र घोटाळा अति गंभीर लेवलवर पोचला आहे. चार हजार आठशे अर्जापैकी सुमारे एक हजार अर्जदार असे आहेत त्यांनी खोटे कागदपत्र, खोटे शपथपत्र, म्हणजे अमरावती शहरात अशी स्थिती आहे की दोनशे सत्तर लोक नी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि ते रद्द करण्याची घोषणा झाली, ते दोनशे शहात्तर सापडतच नाहीये. ते त्यांनी जे पत्ते दिले होते तेही बोगस निघालेले आहेत. आज जे गाडगेनगर पोलीस स्टेशन येथे साडेचार महिन्यापूर्वी आम्ही तक्रार दिली होती, त्यातली जी गती आहे ती खूप संथ गती आहे. त्या संदर्भात पालकमंत्री बावनकुळेजींशी पण मी बोललो होतो. आज मी त्यांच्या हातात रेडीमेड पन्नास असे म्हणजे सुमारे दोनशे अर्ज मी तपासले, त्यातनं पन्नास असे अर्ज दिले की त्या अर्जदारांनी पुरावा म्हणून आधार कार्ड दिले, पण आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे आणि ह्यांनी जे मागितली दोन्ही जन्मतारखा वेगळ्या आहेत, तारीख नाही, काही मध्ये वर्ष पण वेगळे आहेत. म्हणजे एवढं फुल प्रूफ पुरावे मी पोलिसांच्या हातात दिले आहेत. माझी मागणी होती अठ्ठेचाळीस तासाच्या आत या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही सात दिवसाच्या आत या आज मी जे पुरावे दिले आहेत त्यावर कारवाई होणार. आयुक्तांसोबत जे दोनशे सत्तर लोक आणि मी तर दोनशे फॉर्म चेक केले आहेत, असे साडेचार हजार फॉर्म आहेत, ते तपासण्यासंबंधी पुढे चर्चा होणार.
अ, काँग्रेस.